सभासदांची या ठिकाणी संपन्न होत आजच्या कार्यक्रमाला सन्माननीय चेअरमन व्हाईस चेअरमॅन त्यांचा सर्व सचल मंडळ आणि खरंतर राजकीय व्यवस्थेचे आमचे सर्व सहकार खाता असेल राजकारण असेल शैक्षणिक असेल या विविध क्षेत्रातील सर्व सन्माननीय अभिमानी पदाधिकारी उपस्थित पत्रकार बंधू उपस्थित सर्व शेतकरी उत्पादक त्या कारखान्याचा सर्व सेवक वर्ग अधिकारी वर्ग या कारखान्याला भारताच मेडल हे भारताने देत नाही त्या खेळणाऱ्या माणसाला खेळणारा माणूस भारताला मेडल देतो मिळणार जे मेडल दिले ते दिले माझ्या उत्पादकांनी दिले आणि माझ्या शेतकऱ्यांनी दिलं आहे आणि म्हणून मी त्या भेटेवाल्यांचं कौतुक करतो की तुमच्यामुळं आज आम्ही सगळी मंडळी जी आहे या भिंडाची आज राज्यामध्ये देशामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीची मोर्ची गाठू मी धन्यवाद देतो आपल्या सर्वांना आणि बेचाळीस वार्षिक सभा प्रश्न उत्तर आणि आपल्या मनातल्या भावना ज्या आहेत त्या अतिशय साध्या पद्धतीने सरळ पद्धतीने मांडून आपल्याला जे आव्हायची आपल्याला वाटत आहे आणि मागण्याची वाटण्याची हा एक दिवस असतो वर्षाचा संजय राव म्हटले की बाबा शुभेच्छा देऊन आजचा दिवस शेतकऱ्यांचा दिवस आहे आजचा दिवस हा समस्यांचा दिवस आहे सरकारला आजचा दिवस हा अतिशय सुवर्ण आमचा दिवस असतो या सगळ्या मंडळी जी मंडळी भागात पायाला भेदा परत पडत काम करतात लाईट नसेल तर नाडीच्या व्यवस्थेशी नेहमी संघर्ष करतात माझा ऊस जळू नये माझा ऊस ते मोठ्या पोरापेक्षा लागतात अशा सगळ्या कष्टकरांचा आजचा हा दिवस आहे कधी कधी आशिष चेअरमन साहेब असं घडले की आय उन्हाळ्याला ऊस घेऊन जायचे दोन दिवसामध्ये एखादी दिवस आलाय आणि आदल्या दिवशी ऊस श्रम संघटनेत जाणार

आणि म्हणून शेठ बाबा जे स्वप्न पाहिलं धन्यवाद देतो पंचनाव जयंती दिवशी बाबा तुम्ही होते म्हणून हे काम देवत आलं आपल्या शेतकऱ्यांना माध्यम मिळालं हे म्हणा आपल्या सर्वांच्या माध्यमातून शेठ बाबाला जोपर्यंत आपलं आयुष्य आहे आपण त्यांना धन्यवाद दिले पाहिजे तुमचं अतिशय मला आवडत तो तिच्या गाणं खूप नाचतो छान मोठे बेटा महाराष्ट्र एक नंबर विनगर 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 आणि विनगरच्या ठाण्याला सत्यशील माझ्या ढागा विनंती आहे शेत शेतकरी जे मोठा आहे त्यांच्यावरती विनंती आहे एक नंबर खाली येऊन द्यायचा नाही बघा मला पाचशी भेटली वादि जावल्या मारायून दिला शिवभूमीच आन मान लावले लोक म्हणजे काय मला आकाश पण एकच माणसा पराक्रम करतात एकच माणसा इतिहास करतात शोरा इतिहास केला केला नाही डॉक्टर बाबासाहेबांनी इतिहास केला अहमदांची मानशी बोला इतिहास आपल्या महापुरुषांनी घडवला आहे इतिहास निवृत्ती शेख शंकरांनी घडवला आहे

आणि शेतकऱ्यांचा एकमेव पर्यंत साधन मध्ये कारखाना आणि कारखान्या बरोबर असले जोर धंदे आणि म्हणून या शेतकऱ्यांच्या कष्टाला जपण्यासाठी आपण कुसंगी मागली पाहिजे हे तेवढंच खरं आहे आता तुमचा दावा आहे असा मौलिश आहे की एम आय डी सी होत नाही पण झालं पाहिजे आपल्या आपल्यामध्ये झालं आणि मला घर सत्य नाही मिळाली माझा मित्र बोले या तालुक्यामध्ये पालनच्या आणि शिंदेवाडीच्या मनिवाद लोकांची मानसिकता आहे खोकरी दादा अशोक दादा आणि आपण चेअरबेटीच्या बाहेर आहोत

अजून एक खूप मोठा गोंधळ आहे काय होईल माहित पण आपण म्हणण्याप्रमाणे माणूस आहे मी आजही सांगतो सरकारच्या व्यक्तिमत्वाला आपण साथ दिलेली आहे आपण त्यांच्या क्षेत्रामध्ये कोणी घुसलो नाही त्यांनी आपल्या बाहेरच्या क्षेत्रात घुस शेत

आणि त्याला सांगितलं की आपण नाही भेटाल त्या दिवशी गेलो त्या दिवशी त्यांच्या गाडीच्या पाठवून माझी गाडी होती आव्हान होतं आपल्या सरकारवर आपल्याला परिवार होता आपला परिवार आहे

न्यायिक व्यवस्थेच्या निमित्ताने आमची बेचाळीस वार्षिक सभा तुमच्या मनात जे असेल बांधवशे ते तिथांना बोलू पिपणगाव मध्ये फिरून बोला इथं बोला सर्वांनी आम्हाला जे शेतकरी संघटना इथं बोला पण बोलण्याचा स्वाद आणि मारण्याची भूमिका ही अतिशय नम्र असली पाहिजे कारण हे संचालक मंडळ आणि हे चेअरमन आपले आहेत ते बाहेरचे नाही ते आपले आहेत आणि म्हणजे मला देण्यासाठी ते बसले शेड बाबा नाव राहील जप राहायचा शेड बाबा आपला नाव राहायचा निश्चितपणे शेठबाबाच्या कर्तृत्वाला अभिवादन करतो आणि नवऱ्या शेण बोलल्या बरोबर अठरा श्रद्धा फक्त शिवसेना बरोबर काय करून इकडच राहिलो इकडचं राहिलो तुमच्या जसं राहिलं तसं तुमच्या समोर आहे भारतातल्या सगळ्या तमाम राजकीय पक्षांच्या वतीने सहकार्याच्या वतीने विंगाल परिवाराला शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंदाच्या महाराष्ट्राच्या शिव